तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या सततच्या कारवाईमुळे रेती तस्कर धास्तावले. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती तस्कराविरोधात कंबर कसली असून मागील आठवड्यात सतत 5 वेळा रेती तस्करावर कारवाई झाल्याने अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती तस्करांचे धाबे दणाणलेत. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल पथकाने 4 मे 2024 रोजी तालुक्यातील मांगवाडी येथे अवैध गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहनाविरोधात कारवाई केली. यावेळी रिसोड तालुक्यातील एकलासपूर येथील रामदास अढळकर यांच्या ट्रॅक्टरने वाहन चालक शंकर निवृत्ती डहाळके हा अंदाजे ब्रास क्रुश अँड सँड दुय्यम वाहतूक परवाना न ठेवता वाहतूक करताना आढळून आला. त्यानुसार तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सदर ट्रॅक्टरचा पंचनामा करून पोलीस स्टेशन रिसोड येथे जमा केले होते. संबंधित चालक मालक यांच्या विरुद्ध 7 मे 2024 रोजी आदेश पारित करून त्यांच्याकडून रुपये 1,23,000 एवढा दंड वसूल करण्यात आलाय. तर याच दिवशी 4 मे 2024 रोजी रिसोड येथे वाहन चालक बाळासाहेब खुशालराव, राहणार शिवाजीनगर रिसोड, हे त्यांच्या मालकीचे ट्रक क्रमांक 37 T 3855ने अंदाजे 6 ब्रास रेती विनापरवाना अवैध वाहतूक करताना आढळून आले. सदरचे वाहनाविरुद्ध दंडात्मक कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. 6 मे रोजी पेनबोरी येथे नदीपात्रात मदन भुतेकर हे प्रकाश ज्ञानबा इंगोले, राहणार देवगाव, यांच्या मालकीच्या ट्रॉलीने अंदाजे एक ब्रास रेती विना परवाना अवैध वाहतूक करत असल्याचे विश्वासू खबरी यांच्या माहितीवरून तहसील कार्यालयाचे पथक सदर ठिकाणी रवाना झाले. सदर पथकाने ट्रॉलीचा पंचनामा करून सदर ट्रॉली पोलीस स्टेशन रिसोड येथे जमा करण्यात आली आहे. सदर ट्रॉलीवर दंडात्मक कारवाई प्रस्थापित करण्यात आली आहे. 11 मे 2024 रोजी खोकसा फाटा इथे वाहन चालक रवी राजू धोटे, राहणार परतापूर, तालुका मेहकर, हे राजू पुंडलिक धोटे, राहणार परतापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा यांच्या मालकीचे वाहन क्रमांक MH 28 BB 5980ने ब्रास गिट्टी दुय्यम वाहतूक करताना सोबत न ठेवता वाहतूक करताना महसूलचे संजय मोहळे, मंडळ अधिकारी केनवड यांच्या निदर्शनास आले असून सोबत गौण खनिज करण्याचा कोणताही वाहन परवाना न ठेवल्याने वाहन पंचनामा करून शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलंय. सदरच्या वाहनाविरुद्ध दंडात्मक कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. 11 मे 2024 रोजी मौजे गोबनी येथे वाहन चालक अमित शिवप्रसाद बोडके हे शिवप्रसाद भुजंगा बोडके, राहणार बापूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम यांच्या मालकीचे ट्रॅक्टर क्रमांक MH 28 AJ 131ने अंदाजे एक ब्रास रेती विना परवाना अवैध वाहतूक करताना निदर्शनास आले.
सदरचे वाहन पोलीस स्टेशन रिसोड येथे जमा करण्यात आले असून सदरच्या वाहनाविरुद्ध दंडात्मक कारवाई प्रस्थापित करण्यात आली आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल विभागाच्या वतीने अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती तस्करावर होत असलेल्या सततच्या कारवाईमुळे अवैध रेती करणारे रेती माफिया यांचे धाबे दणाणले असून आपण रेती तस्करी करण्यासाठी ज्या ज्या छुप्या मार्गांचा अवलंब करतो त्या त्या छुप्या मार्गावर रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व त्यांचे पथक दबा धरून बसत असल्याने अवैध रेती तस्करी करावी तरी कोणत्या मार्गाने, हा रेती तस्करासमोर मोठा प्रश्न उभा राहिलाय. अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती तस्करांनी कोणत्याही छुप्या मार्गाचा वाहतुकीसाठी उपयोग केला तर महसूल प्रशासन त्या छुप्या मार्गाचा शोध लावण्यास सक्षम आहे. अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती माफियांनी रेतीची तस्करी करण्याचं धाडस करू नये, अन्यथा त्यांच्यावर गौण खनिज कायदे अंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.